नमस्कार मित्रमैत्रिणींनो. अनेकदा आपल्याला काही गोष्टी करायच्या मनात असतात, परंतु मुहूर्त लागत नाही, मुहूर्त मिळत नाही आणि या गोष्टी आपण इम्प्लिमेंट करत नाही वेळेत आणि त्या करायला धजत नाही किंवा त्यासाठी आपल्याला जो त्रास पुरतो तो त्रास आपल्याला त्या त्रासातून जायची आपली मानसिक तयारी नसते किंवा अनेक अडचणी असतात. मात्र आपल्या मनामध्ये ते असतं की मला हे करायचं आहे बरं का, ते होत नाही. तर ह्याच्यासाठी आजच्यासारखा दुसरा दिवस नाही मित्रांनो. आपल्याकडे एक म्हण आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. म्हणजे चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी वाट बघायला नको, कारण आपण एक एक दिवस जर पुढे जात राहिलो आणि त्या आपल्या आवडणाऱ्या, आपल्याला हव्या असलेल्या, आपल्या मनात असलेल्या गोष्टींवर, प्लान्सवर जर आपण इम्प्लिमेंटेशन केलं नाही, ॲक्शन घेतली नाही, तर त्या ॲक्शन न घेतल्यामुळे जी परिस्थिती निर्माण होते त्याच्यामध्ये आपल्याला ज्या अपॉर्च्युनिटीज येतात त्यांचा आपल्याला फायदा उचलता येत नाही. आणि जर आपण ॲक्शन घेतलेली असेल आणि मग अशा अपॉर्च्युनिटीज जर आपल्या आयुष्यात आल्या तर आपण त्यावेळेला जे ॲक्शन घेऊ त्या अपॉर्च्युनिटीचा जो फायदा उचलू तो काही वेगळाच असेल. You can justify की मी कमीत कमी हे केलं आणि यातून मला असा रिझल्ट आला, ये आणि याच्या विरुद्ध की मी हे केलंच नाही म्हणून मला हे मिळालं नाही. तर या दोन सिच्युएशनमध्ये केलं आणि त्यातनं यश अपयश मिळालं नाही मिळालं, हा एक चांगल्या सिच्युएशनमध्ये तुम्ही असाल. तर मित्रांनो, असे दहा मुद्दे मी निवडलेले आहेत. सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे की सगळ्यात आधी शांत बसून थोडासा वेळ स्वतःसाठी काढायचा, एकट्यात काढायचा आणि विचार करायचा की माझ्या आयुष्याचं गोल काय आहे. आपलं गोल सेटिंग करायचं, आपल्या आयुष्याची विशलिस्ट काय आहे, मला काय काय करायचं आहे या आयुष्यामध्ये, स्पेसिफिक गोष्टी. आणि हे गोल्स, हे विशलिस्ट हे स्पेसिफिक अचिवेबल असल्या पाहिजेत. याच्याबद्दल मी एक छोटासा अजून व्हिडिओ करणार आहे की गोल कसं आयुष्याचं सेट करायचं. तर हे गोल्स लिहा, विशलिस्ट लिहा, लिहून काढा की मला हे हे ठोकळे माझ्या आयुष्यामध्ये मिळवायचे आहेत, हे हे मैलाचे दगड मला क्रॉस करायचेच आहेत. आणि सगळ्यात प्रथम हे करा तुम्ही. आजचा दिवस, आजच्याशिवाय याला चांगला दिवस नाही, उद्यावर ढकलू नका. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा जो मुद्दा आहे की तुम्ही जे काय करता आहात, तुम्ही स्टडी करत असाल किंवा तुम्ही काम करत असाल, व्यवसाय करत असाल, नोकरी करत असाल किंवा कुठलंही तुम्ही जे काय करता आहात आयुष्यामध्ये, त्याचा अपग्रेडेशन त्याच्यामध्ये करा, अपस्किलिंग करा. म्हणजे जे काय तुमचं काम आहे त्याचे वरचे जे स्किल्स आहेत, हायर स्किल्स आहेत, स्मार्टनेस, त्यातलं नॉलेज असेल, त्यातलं जे काय जे सॉफ्ट स्किल्स असतील, म्हणजे जे बिहेवियरल ॲस्पेक्ट्स आहेत, हे सगळं मिळवण्यासाठी आजच ॲक्शन घ्या. एखादा कोर्स बुक करा, एखादा व्हिडिओ बघा, एखादं व्याख्यान ऐका, एखादं त्याच्यावरचं पुस्तक वाचा, एखाद्या कॉन्फरन्सला जा किंवा तुमच्या फील्डमध्ये जे सिनियर आहेत जास्त एक्सपिरियन्स आहेत. तुम्ही स्टुडंट असाल तर जे अनुभवी टीचर्स आहेत त्यांचं तुम्ही मार्गदर्शन घ्या. जे जास्त स्मार्ट स्टुडंट्स आहेत त्यांच्याशी बोला. जास्त स्मार्ट कलिग आहेत, एक्सपिरियन्स कलिग आहेत त्यांच्याशी बोला. आणि जे काय करताय त्याच्यामध्ये तुम्ही स्किल वाढवा, त्याच्यामधलं नॉलेज वाढवा आणि त्याच्यासाठी जे लागेल ते करा. पैसा खर्च झाला तर तो करा, वेळ खर्च झाला तर करा आणि काही ॲडजस्टमेंट कराव्या लागल्या, त्रास व्हावा होणार असेल त्यातून जा, परंतु अपस्किल करा, अपग्रेड करा स्वतःला. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा जो आहे हा फार महत्त्वाचा आहे. हा इलिमिनेशनचा मुद्दा आहे. म्हणजे आपल्या डे टू डे लाईफमध्ये एकतर रिसेंटली किंवा लाँग टर्म अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये जुळून जातात, जखडतात आपल्या आयुष्यामध्ये आणि त्या आपल्याला दूर करणं अत्यंत अवघड होतं. परंतु त्या आपल्या आयुष्यात आहेत म्हणून आपल्या आयुष्याची गाडी जी आहे ती स्लो होऊन जाते किंवा हालतच नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीवर तुम्ही फोकस करायला गेलात तर तुम्हाला फोकस करता येत नाही. अभ्यासावर फोकस, कामावर फोकस, व्यवसायावर फोकस करता येत नाही त्या गोष्टीमुळे. त्या इतक्या डिस्ट्रॅक्टिंग असतात, स्लो डाऊन करतात, आपला वेळ वाया घालवतात, आपली एनर्जी वाया घालवतात, आपल्याला त्याचा त्रास होतो, मनस्ताप होतो, नकोसं वाटतात या गोष्टी. तर या गोष्टी इलिमिनेट करायला शिका आणि त्याची उत्कृष्ट वेळ म्हणजे आज. तुमचा जर एखाद्या मोबाईल फोनमुळे तसं प्रॉब्लेम होत असेल तो मोबाईल फोन वापरायचा तुम्ही बंद करा किंवा त्याला अशा मोडवर घ्या की सगळे ॲप्स काढा, त्यातून सगळ्यातून साइन आउट व्हा आणि मग तो वापरायला फक्त प्युअर त्याचा कम्युनिकेशन पर्पजसाठी उपयोग करा. सोशल मीडियामुळे प्रॉब्लेम होत असेल, एखादा सो कॉल्ड फ्रेंड, आपल्याला काही लोक मित्र वाटतात, नातेवाईक वाटतात, परंतु त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमुळे आपल्याला फायदा कुठलाच होत नाही, तर आपलं नुकसानच होत असतं. आपला वेळ वाया घालवतात, आपल्याला निगेटिव्ह फीडबॅक देतात, निगेटिव्ह कमेंट करतात, अडवून ठेवतात. या सगळ्यांना तुमच्या आयुष्यातून डिलीट करा. डिलीट करा म्हणजे त्यांना काही दुखवा, हार्म करा, मारून टाका असं नाही. त्यांच्यापासून तुम्ही दूर व्हा, गोड बोलून सांगा किंवा स्मार्टली त्याच्यातून तुम्ही बाहेर या. मात्र तुमच्या आयुष्याचे एकदा गोल सेट झाले, विश लिस्ट क्लिअर झाली, विश लिस्टवर काम करताना जर या गोष्टींमुळे तुम्हाला अडथळा येत असेल, तुमच्या तत्वामध्ये अडथळा येत असेल, तुमच्या इच्छेमध्ये इच्छेच्या विरोधात जात असेल, अन्याय करत असेल, तर त्या इलिमिनेट करा, डिलीट करा. हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा हा देखील खूप महत्त्वाचा आहे. आपण डे टू डे लाईफ जेव्हा जगतो, उदाहरणार्थ माझं लाईफ आहे, आता माझ्या लाईफमध्ये जॉब आहे, घरकाम आहे, मग थोडंसं आमच्याकडे ॲनिमल्स आहेत, डॉग्स, कॅट्स, त्यांचं बघणं आहे, मुलांचं बघणं आहे, थोडंफार यूट्यूबचं काम आहे, नातेवाईकांशी संपर्क करणं आहे आणि थोडंफार रीडिंग आहे. याच्या पलीकडे जर मला काही करायचं असेल, उदाहरणार्थ मला माझ्या हेल्थचं, बॉडीचं एक मसल बिल्डिंग करायचं आहे किंवा अजून काही टार्गेट अचीव करायचं आहे, फिजिकल स्किलचं कुठलं अचीव करायचं आहे, मनात असतं, परंतु त्याच्यासाठी वेळ काढणं, त्याच्यासाठी आउट ऑफ the way जाणं, माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाणं. लाईफ लाईफ कसं एकदम छान सेट झालेलं आहे, याच्यातून ते मनात आहे की ते करावं, पण या सेट झालेल्या लाईफच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडायला जीवावर येते आणि हे जीवावर येणं आपल्याला थोडं बाजूला काढावं लागेल आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन एखादा क्लास लावणे, कोर्स लावणे, जिम लावणे, स्विमिंग लावणे, एखाद्या कोचशी संपर्क करणे आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून नवीन जे आपल्याला जे काय अचीव करायचं आहे. काही लोकांना मॅरेथॉन पळायची असते, काही लोकांना कुठलं बऱ्याच गोष्टी असतात, संगीत शिकायचं असतं, पण ते जातच नाहीत त्याच्या पलीकडे. म्हणून कॉन्टॅक्ट करा, एखाद्या संगीत अकॅडमी असेल, टीचर असेल, कॉन्टॅक्ट करायचा, ऑर्गन आपलं ते घ्यायचं विकत आणि सुरू करून टाकायचं. एखाद्याला इंग्रजी बोलायचं असतं, एका म्हणजे या गोष्टींमध्ये you have to just start, come out of your comfort zone आणि ते सुरू करा. म्हणून काहींचे काही बरेच प्रोजेक्ट्स पेंडिंग असतात, आपल्या व्यवसायामधनं त्याला वेळच मिळत नाही, नोकरीतनं वेळ मिळत नाही. Go for it, book it and start it today. Go beyond your comfort zone. हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा मी ऑलरेडी मेन्शन केला, पण हा सेपरेटली सांगतो की बऱ्याच लोकांना खूप वाटतं की आपल्याला फिट शरीर पाहिजे, माझे चांगले दंड दिसले पाहिजेत, माझी चेस्ट दिसली पाहिजे. अनेकांना वाटतं माझे सिक्स पॅक्स असले पाहिजेत, हे जे पोटावर फॅट जमा झालं आहे कमी झालं पाहिजे. परंतु त्याच्यासाठी करायचं काही नाही, फक्त ते मनात असतं आणि आपलं खात राहतात, व्यायामाला जात नाहीत, बाहेर पडत नाहीत, सवय आहेत तशाच आहेत. या सगळ्या सवयीतून आपल्याला बाहेर आल्याशिवाय बदल होणार नाही, कारण या सगळ्या सवयींमुळेच आपलं सगळं अडलेलं असतं घोडं. म्हणून आजच व्यायामाला सुरुवात करा, जिम लावा, स्विमिंग लावा, ट्रेकिंगला जा, रनिंगला जा, काय करायचं ते योगाचा क्लास लावा, एरोबिक्स लावा, मार्शल आर्ट्स लावा, परंतु आजच्या आज याच्यावर सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला हेल्थचे बेनिफिट्स आजपासून सुरू होतील, उद्यापासून नाही, कारण उद्या येईल की नाही आपल्याला माहीत नाही. हा झाला पाचवा मुद्दा. आता पुढचा मुद्दा म्हणजे आपल्या शरीरापेक्षाही जास्त महत्त्वाचं काय आहे? मन. Mind is supreme. आपल्या सगळ्या संतांनी, बुद्धांनी, महापुरुषांनी सांगितलंय की तुम्ही मनाला प्रसन्न ठेवा, मन शांत ठेवा, निर्मल ठेवा, शुद्ध ठेवा. तर हे मन शुद्ध कसं होणार? आपोआप होणार का? नाही. नुसतं भजन कीर्तन ऐकून होणार का? नाही. नुसते यूट्यूबवरचे मोटिवेशनल स्पीचेस ऐकले तर होणार का? नाही. नुसते बाबा बुवांचे कीर्तन, प्रवचन, सत्संगांना बसलं, बैठकांना हजेरी लावला तर मन शुद्ध होईल का? नाही. वरवर आपल्याला छान वाटेल, विरंगुळा वाटेल, त्यांचे सल्ले पण वाचतील, पण मनाला ते भिडणार नाहीत. याच्यासाठी डीप मेडिटेशन करावं लागणार. लक्षात घ्या, नुसत्या योगाच्या पोश्चर, प्राणायाम याच्याने मन शुद्ध होत नाही. हे नुसती वरवरची कसरत असते, त्याच्यासाठी डीप आत जावं लागतं. आणि मी नेहमी म्हणतो की तुम्ही जर तुम्हाला जमत असेल तर दहा दिवसाचं विपश्यना शिबिर नक्की करा, आणि ते जमत नसेल तर कमीत कमी दहा मिनिटाचं मिनी आनापान हे असतं. हे ऑनलाईन तुम्ही गुगलवर टाका, मिनी आनापाना, हिंदी, इंग्लिश, मराठी सगळ्या भाषांमध्ये आहे आणि ते ऑनलाईन फ्री उपलब्ध आहे. दहा दहा मिनटं सकाळ संध्याकाळ सुरू करा, रेग्युलर करा, म्हणजे मेडिटेशनचे जे फिजिकल, मेंटल आणि स्पिरिच्युअल बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला आज मिळायला सुरुवात होतील. वाट बघू नका उद्याची, उद्या येईल की नाही माहीत नाही. सा पुढचा जो सातवा मुद्दा आहे, आपण हेल्थच्याच दृष्टीने आपल्याला वाटतं की नाही मी हेल्दी खाल्लं पाहिजे. हे किती व्हिडिओजमध्ये मी ऐकतो, मी किती ह्या प्रोग्राम्समध्ये मी हे बघते, मी वाचते, वाचतो, परंतु माझं खाणं हेल्दीच नाही. कधी रोज गोड खाल्लं जातं, गोड गोड साखरेचा चहा, रो रोज डिझर्ट खायचं, रोज स्वीट्स खायचं आणि थोडंसं जास्त खाऊन घ्यायचं. या आहारावर नियंत्रण देखील आजच मिळवा. आजच तुम्ही आहाराचं प्लॅनिंग करा, किती तुम्हाला आवश्यक आहे तेवढंच खा, त्याच्या पलीकडे बंद करा. अननेसेसरी गोड, तळलेलं, तुपाचं, फॅटी, ऑइली बंद करा. हेल्दी खायला सुरुवात करा. अनेक व्हिडिओज उपलब्ध आहेत यूट्यूबवर, इकडे तिकडे. फॅट, हेल्दी फॅट काय, हेल्दी कार्बोहायड्रेट काय, प्रोटीन किती आवश्यक, हेल्दी डाएट काय, हे सगळं फाय अ डे नावाचा एक कन्सेप्ट आहे. हे सगळं तुम्ही इम्प्लिमेंट करा. कसं करायचं याचं प्लॅन करा. तुम्हाला जमत नसेल सल्ला घ्या, डायटिशियन्सचा, न्यूट्रिशनिस्टचा सल्ला घ्या किंवा ऐका, वाचा याच्यावर आणि हेल्दी डाएटची हॅबिट आजच सुरू करा. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे रात्री वेळेवर झोपायला सुरुवात करा. तुमच्यातले अनेक लोक झोपतही असतील फिक्स वेळेला, कारण सकाळी लवकर उठायचं असतं, कामाला जायचं असतं. जे उठत झोपत नसतील त्यांनी तुमच्या झोपेला कशामुळे उशीर होतोय ते बघा आणि ते तुम्हाला एकदा कळलं की त्याला इलिमिनेट करा. अगदीच आवश्यक आहे, सध्या काही दिवस ते जमणार नाही आहे ती गोष्ट वेगळी आहे, परंतु जर तुमच्या सोशल मीडिया, टी व्ही, मित्र, पार्ट्या, काही अशा प्रकारचं ऑड काम आहे की ज्याच्यासाठी तुमची झोपमोड होते, तर ते काम देखील तुम्ही बदलायचा, सोडायचा नक्की विचार करा आणि भरपूर झोप रात्रीची घ्या. सात ते आठ तास झोप आवश्यक असते. ते सहा तास आणि पाच तास हे सगळे काही स्पेसिफिक लोकांना लागू होतात गोष्टी. जनरली लोकांना सात आठ तास झोप ॲडल्ट्सला लागते, म्हणून वेळेवर आजपासून झोपायला सुरुवात करा, बाकी सगळं दूर सारा. पुढचं, वेळेवर उठा, सकाळी लवकर उठा. एक्सेस झोप देखील कामाची नाही मित्रांनो. बरेच लोक एक्स्ट्रा झोपतात, काही गरज नसते, त्याच्याने हेल्थ बेनिफिट्स होत नाहीत, त्याचे साईड इफेक्ट्स होतात. आणि सकाळी लवकर उठल्याने जे हेल्थ बेनिफिट्स आहेत, मेंटल बेनिफिट्स आहेत, स्पिरिच्युअल बेनिफिट्स आहेत, त्याचा लाभ घ्या. लवकर उठून दिवसाचं प्लॅनिंग करणे, लवकर उठून व्यायाम करणे, मेडिटेशन करणे आणि सकाळच्या ज्या शांतता असते, सकाळचा जो प्रहर असतो त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मोर एफिशियंटली होतात. आणि अभ्यास, रीडिंग, अवांतर रीडिंग या गोष्टीसुद्धा या प्र प्रहरी चांगल्या होतात. म्हणून सकाळी लवकर उठायला सुरुवात करा आणि सकाळ जी आहे ती सोशल मीडियामध्ये, टी व्हीमध्ये याच्यामध्ये वेस्ट करू नका. Use it very efficiently, कारण morning sets the tone of the whole day. तुमची सकाळ कशी आहे त्यानुसार तुमचं उरलेला दिवस कसा आहे हे ठरेल. सकाळ जर तुम्ही वेस्टने सुरुवात केली, निगेटिव्ह ब्रेकिंग न्यूज हे ते सोशल मीडियाने सुरुवात केली, तर तुमचा दिवस देखील तसाच निगेटिव्ह जाणार. हा होता नववा मुद्दा. आता दहावा मुद्दा महत्त्वाचा, last but not the least, तुम्ही आजच रीडिंग सुरू करा आणि चांगल्या प्रतीचं good quality material, books, magazines, papers, online material वाचायला सुरुवात करा किंवा ऑडिओ बुक्स, पॉडकास्ट, चांगले ऑनलाईन लेक्चर्स हे ऐकायला सुरुवात करा. आणि हे केव्हा करायचं हे तुम्ही ठरवा. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही वाचू शकता. रोज संध्याकाळी झोपायला जायच्या आधी इतर काही न करता आधी अर्धा तास, एक तास रीडिंग करायचं, चांगलं गुड क्वालिटी. आता तुमची आवड काही असू शकते, मला फिक्शनल गोष्टी आवडत नाहीत, म्हणजे ह्या ज्या कथा, कादंबऱ्या, ह्या ज्या कपोलकल्पित असतात ह्या मला आवडत नाहीत, पण काही लोकांना त्यातनं पण प्रेरणा मिळते. मला real stories, motivational, history, philosophical, cultural अशा प्रकारचे पुस्तकं आवडतात, सायंटिफिक पुस्तकं आवडतात, मॅगझिन्स आवडतात, मी ते वाचतो. माझ्या बेडसाईड एक पुस्तक कं कंपल्सरी असतं. माझ्या बॅगेमध्ये एक माझ्या प्रोफेशनचं पुस्तक असतं माझं नॉलेज अपग्रेड करण्यासाठी. आणि बेडसाईड मात्र कमीत कमी एक पुस्तक. आता मी रश्मी बन्सल यांचं एक पुस्तक माझ्या बेडसाईड आहे, त्याच्यात त्यांनी वेगवेगळे जे एंटरप्रुनर्स आहेत इंडियामधले त्यांच्याबद्दलचं एक त्यांचं पुस्तक आलं आहे, ते सध्या मी वाचतोय. त्याच्या आधी मी रॉबिन शर्मांचं ग्रेटनेस गाईड म्हणून एक पुस्तक आहे, त्याच्याबद्दल त्याचे चॅप्टर्स वाचत होतो. रोज थोडं थोडं फिक्स वाचायचं, म्हणजे ते तुमचं पुस्तक वाचून होऊन जातं. तर या अशा प्रकारे सवय लागली. आपली रात्रीची झोपेच्या आधीची वेळ आहे ती जर आपण अशी सकारात्मक मोटिवेशनल गोष्टींनी केली तर तुमची रात्र देखील चांगली राहील आणि सकाळ देखील जर तुम्ही अशी सुरू केली तर सकाळचा परिणाम पूर्ण दिवसावर होईल आणि दिवस देखील चांगला जाईल. तर ह्या सगळ्या दहा गोष्टी करायसाठी उद्याची वाट पाहू नका, आजच सुरू करा. पुन्हा बघा हा व्हिडिओ आणि ह्या दहा गोष्टी कोणत्या त्या बघा. मी ह्या भरपूर इकडून तिकडून जमवून माझ्या मनातल्या काही गोष्टी याच्यात केलेल्या आहेत आणि मग ह्या व्हिडिओ केलेला आहे. याचं एक आर्टिकल देखील मी करायचा विचार करतो आहे. वेळ मिळाला की मी हे मुद्दे लिहून काढीन. तर ह्या दहा गोष्टी आजच सुरू करा. इतरांना देखील तुम्ही हे शेअर करा, मग ते विद्यार्थी असोत, यंगस्टर्स असोत, पॅरेंट्स असोत किंवा वयोवृद्ध असोत, सगळ्यांनी या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. जय हिंद, टेक केअर मित्रमैत्रिणींनो.